Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची. लायन्स क्लब वतीने कर्जतमध्ये होणार हॉस्पिटल. कर्जतमध्ये गंभीर रुग्णास हॉस्पिटल नाही, यासाठी कर्जतमध्ये पुढील 6 महिन्यात भव्य हॉस्पिटल उभारणार असल्याची माहिती लायन्स क्लबच्या ज्योती देशमाने यांनी राष्ट्रवादी जनसंपर्क कार्यालय कर्जत येथे आयोजित मोफत वैद्यकीय आरोग्य तपासणी शिबिर कार्यक्रमात बोलताना दिली. सुधाकर घारे, मधुकर घारे मित्रमंडळ व Lions Club of Karjat Gold यांच्या संयुक्त विद्यमाने विनामूल्य तपासणी, विनामूल्य औषध वाटप शिबिर आयोजित करण्यात आले होते. डॉक्टर पाटील आणि त्यांच्या पत्नी अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर आयुर्वेदाचार्य डॉक्टर विराज दांडेकर आणि पनवेलचे नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर संतोष नायर तसेच त्यांच्या टीम या शिबिरासाठी उपस्थित होत्या. यावेळी लायन्स क्लब वतीने ज्योती देशमाने आणि मधुकर घारे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
आता देशमाने मॅडम हे सांगितलं, मागच्या आमच्या मीटिंगमध्ये एक आमचा पुढचा एक हे आहे, प्लॅन आहे की आपल्या कर्जत तालुक्यामध्ये आरोग्याची मोठी समस्या आहे आणि अनेक अपघात होत असतात किंवा अचानक पेशंट एखादे आजारी असताना आम्हाला पनवेल वाशीशिवाय पर्याय नाही. आम्ही ती समस्या त्यांच्याकडे मांडली. नंतर त्यांनी सांगितलं की आपल्या कर्जत तालुक्यामध्ये लायन्स क्लब कर्जत गोल्ड यांच्या वतीने आपण या कर्जत तालुक्यामध्ये आपण चांगलं एक हॉस्पिटलची उभारणी करूया का जेणेकरून लोकांची सेवा आपल्या हातून करता येईल. कारण जे पेशंट एमर्जन्सी असतात, हार्ट अटॅकचे जे पेशंट असतात, परत तुमचे एखादी महिलेचं एखादा समस्या असते तेव्हा अचानक त्यांना ट्रीटमेंटसाठी पनवेल किंवा वाशीसाठी न्यावं लागतं. आणि कधी कधी असे अनेक प्रकार घडलेले आहेत की पेशंट येत असताना रस्त्यामध्ये ते दगावतात. काही उपचाराअभावी कर्जतमध्ये असं कुठलंही 24 तास हॉस्पिटल नसल्यामुळे किंवा काही एक दोन हॉस्पिटल असतील सुद्धा पण त्यांना योग्य उपचार मिळत नसल्यामुळे आणि डॉक्टरांची टीम योग्य नसल्यामुळे आम्हाला कर्जत वाशीपर्यंत जावं लागतं. आणि अशा पद्धतीने चांगले डॉक्टर या कर्जत तालुक्यामध्ये यावेत आणि एक 24 तास हॉस्पिटल लायन्स क्लब मार्फत आम्ही उभारणी करण्याच्या आम्ही आमच्या मानसिकतेमध्ये आहोत. त्याच्यासाठी जागासुद्धा आम्ही पाहिलेली आहे, जागेचं आयोजनसुद्धा आम्ही केलेलं आहे. आता एक हॉस्पिटलचं एक तुमचं कधी आमची ते सुरुवात होते त्यासाठी आम्ही सर्व प्रयत्न करत आहोत. पुढच्या 6 महिन्याच्या आतमध्ये आम्ही ती हॉस्पिटलसुद्धा उभारणी करू अशी आम्ही आशा बाळगतो आणि थांबतो. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव लायन ज्योती नागेश देशमाने. मी लायन्स क्लब पनवेलची गेले 35 वर्ष सभासद आहे. गेले 2 वर्षापूर्वी मधुकर घारे साहेब, गांगल साहेब यांच्या सहकार्याने कर्जत परिसरामध्ये लायन्स क्लबची स्थापना करण्यात आम्हाला यश आलं. लायन्स क्लब ही 106 वर्ष जुनी वर्ल्ड नंबर 1 संस्था आहे, जी खरोखर तळागाळातील लोकांना सेवा करण्यासाठी नेहमी धडपडत असते, जी विनामूल्य असते. आमची मेन उद्दिष्ट आहेत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, कॅन्सर, भुकेलेला अन्न देणं, वातावरण आणि एन्व्हायरमेंट म्हणजे वृक्षारोपण, वृक्षाकडे लक्ष द्यायचं. त्या व्यतिरिक्त आमची अजून अतिसंकटात जे कोणी असेल, तरुणाई आहे, त्यांच्यावर लक्ष केंद्रित करणं ही आमची मेन उद्दिष्ट असतात. कर्जत तालुक्यामध्ये अशा मदतीची खूप गरज आहे हे लक्षात घेता मधुकर घारे आणि प्रवीण गांगल यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं, ज्याच्यामुळे संस्था उभी राहिली. तर आता आमच्या संस्थेचा मानस आहे, जसं आज आम्ही इथे आरोग्य शिबिर लावलंय, ज्याच्यामध्ये धन्वंतरी हॉस्पिटल हे गेले 50 वर्ष जुनं हॉस्पिटल आहे कळंबोली परिसरातलं, जे रायगड जिल्ह्यामधले पहिले अस्थिरोग तज्ज्ञ होते डॉक्टर आनंद उपाध्ये. आज त्यांचा मुलगा आणि सून दोघंही इथे आलेले आहेत. तेही सर्जन आहेत, अस्थिरोग तज्ज्ञ आहेत. आज ते विनामूल्य लोकांना इथे सेवा देण्याचा प्रयत्न करतायत. त्याचप्रमाणे आयुर्वेदाचार्य डॉक्टर नीरज दांडेकर यांचा पनवेलमध्ये दवाखाना आहे, तेही आज विनामूल्य सेवा देत आहेत, दोघंही सर्जन आहेत. तिसरे पनवेलचे नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर संतोष नायर यांची टीम आलेली आहे. आणि असे आमचे नेहमी यायचे प्रयत्न आहेत, ज्याच्यात आमचे हे सगळे सभासद मधुकर घारे, प्रवीण गांगल आणि बाकी त्यांची सगळी कंपनी, आमच्या महिला संगीता व्यापारी, भारतीताई घारे यांचं मला नेहमी सहकार्य असतं. त्यांच्या सहकार्याने आमचा लायन्स क्लब कर्जत तालुक्यामध्ये नेहमीच आरोग्य सेवा द्यायचे प्रयत्न करणार आहे, करत आहे, करत आलेला आहे. आजपर्यंत आम्ही लोकांना सेवा देण्याबरोबर बाकीची सेवा, जसं शालेय विद्यार्थ्यांना करिअर गायडन्स तेही केलेलं आहे. आपण परत करायचा मानस आहे, कारण युवा पुढे येऊन, युवा हे आपलं भविष्य आहे, त्यांचा मानसिक आरोग्य आणि त्यांना पुढे येण्यासाठी प्रोत्साहन देणं हे आपलं कर्तव्य आहे. हे लक्षात घेऊन आम्ही त्याच्यावरही काम करायचा प्रयत्न करतोय, करत आहोत. त्याचप्रमाणे गरजूंना, आदिवासी लोकांना ब्लँकेट आम्ही ह्याच्यापूर्वी वाटलेले आहेत, आताही आम्ही वाटणार आहोत, तेही करणार आहोत. आता या सगळ्याचं महत्त्वाचं आम्हाला इथे आरोग्य शिबिर का राबवायला लागत आहे, कारण कर्जत तालुक्यामध्ये सक्षमतेने लोकांना सेवा देईल असं अजून एकही मोठं हॉस्पिटल नाहीये आहे. पण तरीही जर काही गंभीर आजार जर असला त्यासाठी लोकांना पनवेल किंवा वाशीकडेच पळावं लागतं, जे अंतर इथून खूप आहे, प्रत्येकाला ते शक्य होत नाही. अशा वेळेला कोविडमध्ये आणि ह्याच्या आधी अनुभव घेतले की जेव्हा हृदयरोगाचा त्रास होतो तेव्हा लोकांना पनवेलपर्यंत न पोचता आल्यामुळे आयुष्याला मुकावं लागतंय आणि ही फार गंभीर समस्या आहे. ह्याच्यासाठी जागा उपलब्ध करून देण्यात गांगल साहेब आणि घारे साहेब यांनी पुढे हात सरसावलेले आहेत. लायन्स इंटरनॅशनल अशा हॉस्पिटलसाठी उपकरणं देण्यामध्ये नेहमी हातभार लावतं. संकटात सापडलेल्यांना मदत करण्यासाठी लायन्स इंटरनॅशनल नेहमी पुढे असतं, जे कर्जत तालुक्यामध्ये हॉस्पिटलची उभारणी करायलाही हातभार लावणार आहे. आणि पुढच्या 6 महिन्यात जागा तर आम्ही फाइंड आउट केलेली आहे, म्हणजे लक्ष केलेलं आहे की जागा लक्ष केंद्रित केलेलं आहे, त्याच्यावर हॉस्पिटल उभारणीसाठी आम्ही पुढच्या 6 महिन्यात सगळी कार्यवाही पूर्ण करून पुढच्या वर्षभरात हॉस्पिटलची उभारणी नक्की होईल, मी तुम्हाला ग्वाही देते. इथे तुम्ही आलात, सागर वृत्तपत्राचे आपण पत्रकार आहात आणि आमचं मनोगत तुम्ही ऐकून घेतलं आणि आज ते प्रसिद्ध केलं, म्हणजे लोकांपर्यंत पोहोचेल की लायन्स ही काय सेवा देतं. पुढचं आमचं उद्दिष्ट आहे नेरळ परिसरातही लायन्स क्लबची उभारणी करणं. त्यासाठी आमच्या रंजनाताई आम्हाला मदत करतायत, तर तेही आम्ही पूर्ण करणार आहोत मधुभाऊ आणि गांगल साहेबांच्या मदतीने. तिथेही आमची आम्हाला सेवा पोचवायचे. आज इथल्या कर्जत परिसरातल्या लोकांनी ह्या आरोग्य शिबिराचा जास्तीत जास्त लाभ घेतला.
दिलं औषध.
अजूनही तुम्ही गर्दी करा तिथपर्यंत आम्ही राहणार आहोत. दर महिन्याला आम्ही तुमची सेवा करायला येणार आहोत, ते तुम्हाला आश्वासन देतो. आणि सगळेजण आलात म्हणून आम्हाला आज यश मिळाल्यासारखं वाटतंय आणि तुम्ही आमचं मनोगत ऐकून घेतलं ते तर तुम्ही सगळीकडे प्रचार कराल ही मी आशा बाळगते आणि तुम्हाला धन्यवाद देते की तुम्ही त्याच्यासाठी मेहनत घेतली.
15 दिवस, दिवस हे औषध चालू सकाळी, दुपारी, संध्याकाळी रिकाम्या पोटी 1, 2, 3, 3 गोळ्या. एक गोळ्या किंवा एक चूर्ण जे मिळेल ते घ्या.
सगळ्यांचे धन्यवाद. आमचे मधुभाऊ आणि गांगल साहेबांचे धन्यवाद.
गोळी मिळाली तर एक गोळी, चूर्ण मिळालं तर पाऊण चमचा चूर्ण जो मिळेल.
ज्या ज्या लोकांनी मदत केली, आज हे कार्यालय उपलब्ध करून दिलं त्यासाठी सुधाकर भाऊंचे आभार. सगळ्यांचे आभार व्यक्त करते आणि माझे दोन शब्द थांबवते.
गरम पाण्यासोबत राहतं, गरम पाण्यात टाकायचं नाही, थंड पाणी नाही, गरम पाणी.
धन्यवाद. जय लायनवाद, जय महाराष्ट्र.